नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज उपवासाची कढी आणि भाकरी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. भाकरी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी साबुदाणे, दोन उकडलेले बटाटे, पाव चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, दोन चमचे साजूक तूप. साबुदाणे भाजून घ्यायचे आणि गार करून घ्यायचे. साबुदाणे गार झाल्यावर मिक्सरला पीठ बनवून घ्यायचं आणि चाळणीने चाळून घ्यायचं. कढी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पाऊण वाटी भाजलेले शेंगदाणे, मूठभर कोथिंबीर, पाव चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, दोन हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त, दोन चमचे बारीक केलेले सुके खोबरे, दोन चमचे दही, पाव चमचा जिरे, एक पळी तेल, दोन ग्लास पाणी किंवा आवडीनुसार कमी जास्त. हिरव्या मिरच्या, खोबरं, कोथिंबीर, मीठ यांचं मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचं. शेंगदाणेही बारीक करून घ्यायचे. आता आपण साबुदाणे भाजून घेऊ. कढई तापायला ठेवली. साबुदाणे भाजून घेऊ. मंद आणि मध्यम गॅस करायचा. साबुदाण्यांचा रंग बदलायला नको. साबुदाणे भाजून झाले. गॅस बंद करू. साबुदाणे काढून घेतले. साबुदाणे गार होईपर्यंत खोबरं घेतलं, मीठ, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या.
मिक्सरला वाटण बनवून घेतलं. काढून घेऊ. शेंगदाणे बारीक करून घेऊ. मिक्सरला शेंगदाणे बारीक करून घेतले, काढून घेऊ ते पण. साबुदाण्यांचं पीठ बनवून घेऊ. साबुदाणे मिक्सरला बारीक करून घेतले. बारीक चाळणीने चाळून घ्यायचं. साबुदाण्याचं पीठ चाळून तयार करून घेतलं. तर आपण कढी बनवून घेऊ. कढई तापायला ठेवली. एक पळी तेल टाकलं, जिरं टाकलं, मिक्सरला बनवलेलं वाटण टाकलं, वाटण परतून घेऊ. बारीक केलेले शेंगदाणे टाकले. आणि पाणी टाकलं. पुन्हा एक ग्लास पाणी टाकलं. त्यातच आपल्याला दही टाकायचं.
कढी आपली उकळवून घ्यायची. एक उकळी आली की आपली कढी तयार झाली. कढीला उकळी आली, आपली कढी तयार झाली. गॅस बंद करू. भाकरींसाठी साबुदाण्याचं पीठ थोडं काढून ठेवायचं. आता बटाटे आपण किसून घेऊ. भाकरींसाठी पीठ मळून घेऊ. मीठ टाकून घेतलं. एक चमचा तूप टाकलं. साबुदाण्याच्या पिठाला तूप लावून घेऊ. मीठ चवीनुसार कमी जास्त करू शकतो आपण. तूप लावून झालं. आता किसलेला बटाटा आणि पीठ एकजीव करून घेऊ. पाण्याची आवश्यकता पडली तरच पाणी वापरायचं. भाकरींसाठी पीठ आपण मळून घेतलं. दोन तीन चमचे पाणी घालू. पुन्हा मळून घ्यायचं.
पीठ मळून तयार झालं. पिठाला अर्धा कप पाणी वापरलं. आता थोडं तूप लावून घेऊ आणि लगेच भाकरी बनवायला सुरुवात करू. तवा तापायला ठेवला. भाकरी हव्या त्या आकारात बनवून घ्यायच्या. पिठाच्या गोळ्याला कोरडं पीठ लावायचं आणि भाकरी लाटण्याने लाटून घ्यायची. आपली भाकरी लाटून झाली. भाकरी जास्त जाडही करायची नाही आणि बारीकही करायची नाही. आता तव्यावर शिजवून घेऊ. गॅस मध्यम करायचा. भाकरी दुसऱ्या बाजूने शिजवून घेऊ. भाकरीला थोडा दाब द्यायचा आणि शिजवून घ्यायची भाकरी.
भाकरी शिजलेले आहे. याप्रमाणे सर्व भाकरी बनवून घ्यायच्या. आपल्या सर्व भाकरी तयार झाल्यात. सर्व भाकरी अतिशय नरम आणि लुसलुशीत आहेत. उपवासाची भाकरी आणि कढी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.